शिवसेना ठाकरे गटाच्या Kolhapur जिल्हाप्रमुख नियुक्तीवरून पक्षात नवं वादळ उठलंय. अशातच आमदार राजेश क्षीरसागर यांनी ठाकरे गटाला डिवचण्याचा प्रयत्न केलाय. ठाकरे गटात आता शिल्लक कोण राहिलंय अशा शब्दात आमदार क्षीरसागर यांनी ठाकरेंच्या शिवसेनेची खिल्ली उडवली. त्यानंतर नूतन जिल्हाप्रमुख रविकिरण इंगवले यांनी आमदार क्षीरसागर यांच्यावर हल्लाबोल केला. आमदार क्षीरसागर हे अहंकारात बुडाले आहेत. त्यांच्यामध्ये हिंमत असेल तर त्यांनी आमदारकीचा राजीनामा द्यावा आणि आपल्या विरोधात विधानसभेच्या रिंगणात उतरावं अशा शब्दात क्षीरसागर यांना आव्हान दिलंय.
देवांचा राजा हा इंद्र आहे, पण त्याला घरात कोण पूजत नाही, त्याला घरात घेत नाहीत आणि या पृथ्वीवर त्या व्यक्तीची, त्या देवाची कधी पूजा होत नाही. तसं क्षीरसागर हे निवडून आलेत, पण त्यांना लोकमत जनमत Kolhapur शहरामध्ये कुठेही नाही. पब्लिकला सगळं माहिती झालेलं आहे, जनतेला माहिती झालेलं आहे, जनता सुज्ञ आहे. Facebook, Instagram, इंटरनेट वापरून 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 भारत देशातील जनता फार सुज्ञ झालेली आहे. त्यांना माहिती झाली ई व्ही एम हॅक आहे. जे पन्नास लाख, चोपन्न लाख, छप्पन लाख जे मतदान वाढीव झालं, संध्याकाळी सहा नंतर वा मतदान आलं, हे कुठून आलं? C C T V footage मागतं, कोर्टाने मागितलं निवडणूक आयोगाकडे. निवडणूक आयोग अजून ते दाखवू शकत नाही. म्हणजे याचा अर्थ ह्यात सगळा घालमेल आहे. आणि क्षीरसागरांना जर इतकी घमेंड असेल स्वतःची, त्यांनी त्यांच्या पदाचा राजीनामा द्यावा, ई व्ही एम बाजूला ठेवावं आणि माझ्याशी लढावं. शंभर टक्के मी खात्रीनं सांगतो, त्यांचा अहंकार हा जिरवल्याशिवाय कोल्हापूरकर राहणार नाही.